तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोहली. तर मंडळी आपण आता उलव्यामध्ये आहे आणि उलव्यामधून आपल्याला जायचं आहे मुरुडला. तर मुरुडला जाण्यासाठी एकदम सोपा आणि साधा रस्ता आपल्या उरणवरून जो जातो, उरण Karanja वरून जो जातो तो रस्ता मी तुम्हाला दाखवणार आहे. बघ, एकदम भारी, एकदम म्हणजे बोलतात निसर्गरम्य असा रस्ता, समुद्र किनाऱ्यावरून जाणार रस्ता, तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा.
तर मंडळी, आता आपल्या प्रवासाला, आजच्या Bike ट्रिपच्या प्रवासाला बाय रोड मुरुडपर्यंत या प्रवासाला सुरुवात होतोय ती सेक्टर एकोणीस उलवे शगुन सर्कलपासून. आणि आता आपण सरळ चाललो हायवे, पहिला हायवेला जाऊ. उलव्यामधून निघाल्यानंतर एक एखाद किलोमीटरवरून लगेच हायवे येतो, जो आपल्याला सरळ घेऊन जाईल Karanja ला. आणि हा हायवे पकडूनच आपल्याला जायचं आहे बरोबर एकोणीस किलोमीटर, म्हणजे अर्धा तास लागतो. इथून जायचं आहे डायरेक्ट आपला Karanja ला. तर चला तुम्ही या ट्रिपचा, Bike ट्रिपचा आनंद घ्या. जसा उलव्यामधून बाहेर पडलो लगेच राईट मारून मी निघालो बेलापूर टू उरण रोडला. आणि हाच रस्ता पकडून आपल्याला जायचा बरोबर Karanja ला. मधो मध्ये आपल्या काही अंतरावर म्हणजे आपल्या गावाच्या स्टॉपवर एक पार्टनर मंथन आपल्यासोबत येईल, मंथनला घेऊ आणि निघू आपण पुढच्या प्रवासाला. आणि समोरच बघताय Nhava Shivri trans harbour link Atal Setu, पंधरा मिनिटात मुंबई. पण आपल्याला जायचंय सरळ, आपण निघूया सरळ उरण रोडला. आता आलाय आपला गाव आणि इथं भेटणार आहे आपला आपला पार्टनर म्हणजेच मंथन कडू. मंथन कडूला इथून घेऊ आणि सरळ निघू पुढच्या प्रवासाला. दास्तान क्रॉस केल्यानंतर लगेच लागतो तो J N P T road. आणि तुम्हाला रस्ता बघताय समोर, पूर्ण रस्ता एकदम सुसाट हायवे आहे, आठ पदरी रस्ता आहे समोर. बघा समोरच आपल्या राईट साईडला दिसते उरणचा द्रोणागिरी डोंगर आणि लेफ्ट साईडला बघताय द्रोणागिरी नोड. थोडं पुढे गेल्यानंतर येतो उरण. उरण सिटीमध्ये आता आपण पोचलो. उरण सिटी म्हणजे गाडी चालवणाऱ्यांची पद्धत बघू शकताय तुम्ही समोर. अजून तरी काही नियम नाही आहेत, गाड्या कुठं पण उभ्या करता येतात. आणि हा रोड पकडून आपला जायचा आहे डायरेक्ट Karanja रोडला. Karanja ला जाताना सुद्धा तुम्हाला थोडीफार Alibag चीच फील येईल, कारण तसाच सिंगल रोड आणि चारी बाजूला झाडं.
आणि हाच रोड पकडून आपला जायचा आता Karanja जेटीवर. Karanja गावामध्ये आलो, नवा नवापाडा, आणि हा रोड जातोय Karanja जेटीकडं. समोरच Karanja जेटी आहे, जिथून आपल्याला पकडायचे आहे लॉन्च. बघा Karanja बंदर, Karanja जेटी. इथं तुम्हाला टायमिंग असेल तेव्हा नेहमी मच्छी भेटेल, शंभर टक्के मच्छी भेटेल. इथं डोलीवाल्यांची मच्छी भरपूर येते Karanja जेटीवर. आणि आता इथंच आपली लॉन्च येईल, थोड्या वेळातच येईल लॉन्च. आता इथून आपली गाडी सरळ टाकायची लॉन्चमध्ये. आपण फक्त बाहेर स्टँड लावायची, त्यांची माणसं लॉन्चवाल्यांची माणसं येतील आणि गाडी लॉन्चमध्ये चढवतील आणि Revas ला गेल्यानंतर ते तुम्हाला उतरून सुद्धा देतील.
नाही, यांना देतच नाही डबल स्टँड. घ्यायला पाहिजे हो. हो, मग स्टँडचे पैसे.
करंजावरून आता आपली फेरी बोट निघालेली आहे. पंधरा पंधरा मिनिटाला ही बोट फेऱ्या मारत असते, म्हणजे तुम्हाला अर्ध्या तासामध्ये एका साईडला ही बोट येते. आता हा सुंदर छोटासा समुद्राचा प्रवास करत करत आपण जाणार आहोत बोटमध्ये सरळ Revas ला. बघताय समुद्राचा सुंदर असा नजारा. एक फक्त पंधरा मिनिटाची ही आपली बोट राईड असणार आहे, म्हणजे तुम्हाला या रूटमध्ये बोटचा आनंद सुद्धा घेता येतो. समोर दिसते Karanja द्रोणागिरी डोंगर आणि आता आपण चाललो Revas च्या धक्क्यावर. सुंदर असा समुद्राचा नजारा या फेरीबोटमधून आपल्याला पाहायला मिळतं. समोरच आहे Revas जेटी, Revas बंदर, जिथं आता आपण उतरणार आहेत. बघा समोर दिसते जेटी. आपल्याला फक्त होडीतून उतरून बाहेर जायचं आहे. होडीवाली माणसं आपल्याला आपली गाडी वर चढवून देतील. आता इथूनच लॉन्चमधून आहे ना गाड्या अशा वरती चढवतात ते, आणि इथून तुम्हाला गाड्या वरती नेऊन देतात. दाखव तुम्हाला कशी गाडी चढवतात ते. भिंगरीसारखी चढली ती.
हा हो.
चला तर आता Revas वर आपली गाडी आलेली आहे लॉन्चमधून Revas साईडला. आता पुढचा प्रवास सरळ असणार आहे आणि या प्रवासामध्ये आपल्याला अतिशय सुंदर रस्ता पाहायला मिळणार आहे. इथून आता सरळ आपल्याला अडुसष्ट किलोमीटर जायचं आहे. अडुसष्ट किलोमीटर म्हणजे कमीत कमी दोन तास आपला आता Bike चालवत जायचं आहे. हाच जर आपण प्रवास डायरेक्ट पनवेलवरून पेन मार्गे आलो मुरुडला तर तीन तास लागतात, म्हणजे एकशे अठरा किलोमीटर तीन तास लागतात. आणि इकडनं जर आलो लॉन्चवरून तरी पण तेवढाच टाईम होतो. फक्त काय सुंदर रस्ता बघायला भेटतो, थोडी समुद्राची सफर होते, Boat एन्जॉय करायला मिळते आणि असा सुंदर रस्ता अनुभवायला भेटतो. आणि या सुंदर रस्त्याचा प्रवास करत करत आता आपण सरळ जाणार आहोत Alibag ला. इथून विचार केला तर Alibag जवळजवळ वीस किलोमीटर Alibag आहे आणि पुढं नंतर तिथून अजून चाळीस किलोमीटर, म्हणजे असा टोटल जवळजवळ सत्तर साठ ते सत्तर किलोमीटर प्रवास आपल्याला Bike वर करायचा आहे. दोन्ही बाजूला मस्त झाडी आणि मधीतून जाणारा रस्ता. आणि राईट साईडला जर माझ्या बघितलं तर राईट साईडला पूर्ण बीच आहे, पूर्ण समुद्र राईट साईडला. असा अतिशय सुंदर रस्ता अनुभवायला भेटतो. रस्त्याचा आनंद घेत घेत आता आपण पोचलो बरोबर Alibag मध्ये. हाच तो Alibag चा बायपास आहे जो नागाव मार्गे जातो, रेवदंडा, काशीद आणि त्याच्यानंतर मुरुडला. हा बघताय चार फडा, इथून सरळ आपल्याला जायचं आहे. जस तसा आपला प्रवास पुढे सरकत जाणार आहे तस तसा अतिशय सुंदर रस्ता आणि रस्त्याच्या बाजूला असलेला व्ह्यू, समुद्राचा व्ह्यू पाहायला मिळणार आहे. आता आपण पोचलो रेवदांडेकडे आणि हा रेवदांड्याचा जो नागावचा बायपास आहे तो सरळ जातो रेवदा रेवदांडेकडे. आणि आता सरळ चालवतो आपण रेवदांडा, त्याच्यानंतर जाऊ काशीद बीचकडे आणि त्याच्यानंतर आपला शेवटचा स्टॉप असणार आहे तो मुरुड. समोरचा रस्ता बघताय, थोडासा तुम्हाला गोव्याला आल्यासारखा फील या रोडला येणार आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला नारळाची झाडं आणि मधीतून जाणारा असा छोटासा रस्ता.
तर मित्रांनो, आपण पोचलो रेवदंडा पुलावर आणि रेवदंडा पुलावरचा सुंदर असा नजारा तुम्हाला दिसत असेल. अशा ठिकाणी अशा रस्त्यावर Bike चालवायला, Bike राईड करायला एक वेगळीच मजा असते. चला आता आपलं डेस्टिनेशन सुद्धा जवळ आलेलं आहे. थोड्याच वेळात आता काशीद येईल आणि काशीदवरून फक्त दहा मिनिटामध्ये पोहोचू आपण मुरुडला. राईट साईडला जर विचार केला तर पूर्ण समुद्र आहे, समुद्र आहे, बीच आहे. डोंगरामधून जाणार अतिशय सुंदर रस्ता. आणि आता पोहोचलो आपण काशीद बीचला. हा काशीद बीचचा नजारा बघताय. Alibag परिसरातील सर्वात सुंदर मानली जाणारी ही काशीद बीच आणि काशीद बीचवर सुद्धा पर्यटकांची भरपूर गर्दी पाहायला मिळते. तर चला आता थोड्याच वेळात आपण आपल्या डेस्टिनेशनला म्हणजे मुरुडला पोचू आणि ही व्हिडिओ तिथंच संपवू, कारण याच्या पुढचा व्हिडिओ तुम्ही आधी आपल्या चॅनलवर बघितलेच असाल.
फायनली आता मुरुडला पोचलोय. मागच बघू शकता राकेश यांचा साय श्रीप्रसाद हॉटेल. चला आता येते त्याची थोडीशी वाट बघू.
जसा आपण राकेशच्या हॉटेलला पोचलो तसा राकेशनी स्पेशल डिश, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते पुरी भाजी आहे, त्याच्यामध्ये मिसल आहे, दही, गुलाबजामुन, अशी एक स्पेशल डिश राकेशने आणली हॉटेल श्रीप्रसाद, जे बरोबर मुरुड नाक्यावर आहे. समोर बघता राकेश, राकेशचं चॅनल आहे, नक्की एकदा सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही एन्जॉय करतो आपली ही डिश, स्पेशल श्रीप्रसाद हॉटेलची डिश. चला तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.